मंडळी, आजची सकाळ ही महाराष्ट्राचं प्रसिद्ध देवस्थान असणाऱ्या शिर्डीसाठी रक्तरंजित सकाळ ठरली. पहाटेच्या वेळी थोड्या थोड्या अंतरानं एक डबल मर्डर आणि दोन हाफ मर्डरनं Shirdi चांगलीच हादरली. एकाच दिवशी तीन वेगवेगळ्या ठिकाणी तीन जणांवर प्राणघातक हल्ले करण्यात आले. धक्कादायक बाब म्हणजे मृतांमध्ये शिर्डीच्या साई संस्थांच्या दोन कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. सुभाष घोडे आणि नितीन शेजूळ अशी मृतांची नावं आहेत. त्यामुळं या प्रकरणाकडं एका वेगळ्या दृष्टीतून बघितलं जात आहे. नेमकं शिर्डीत घडलं काय? पोलीस म्हणतात तसा हा केवळ अपघात आहे की ठरवून केलेला घातपात आहे? हे हल्ले कसे झाले हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, घडलं असं की पहाटे चारच्या सुमारास सुभाष साहेबराव घोडे हे Shirdi संस्थांच्या दिशेनं आपल्या ड्युटी कामासाठी निघाले होते. करडोबा नगर चौकात अचानक अज्ञातखोर आले आणि त्यांनी सुभाष घोडे यांना चाकूची भीती दाखवत त्यांना लुटायला सुरुवात केली. सुभाष घोडे यांनी प्रतिकार करण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र समोरच्या व्यक्तीच्या हातात चाकू होता. त्याने चाकूने सुभाष घोडे यांच्यावर वार केला आणि ते तिथेच धारातीर्थी पडले. सकाळची चारची वेळ होती, त्यामुळे रस्त्यावर कुणीच नव्हतं. या कारणास्तव त्यांना वेळेत उपचार मिळाले नाही आणि त्या हल्ल्यात त्यांचा मृत्यू झाला. याबाबत साडेपाच वाजता कॉन्स्टेबल यांना कळाल्यावरती त्यांनी बॉडी रुग्णालयात आणून अपघाताची नोंद केली. मात्र यानंतर या घटनेची नोंद अपघात म्हणून केल्यानं सुभाष घोडे यांचे नातेवाईक पोलीस प्रशासनाला धारेवर धरलं आणि त्या पोलीस कॉन्स्टेबल आणि त्या पोलीस कॉन्स्टेबलवरती कारवाईची मागणी केली. यानंतर सुभाष घोडे यांचा मृतदेह सापडत नाही की त्याच्या थोड्याच वेळात Shirdi संस्थानचे दुसरे कर्मचारी नितीन कृष्णा शेजूळ यांच्यावरही प्राणघातक हल्ला झाला. नितीन शेजूळ हे सुरक्षा कर्मचारी ड्युटी संपवून घरी निघाले होते. त्यांच्यावर साकुरी शिव येथे हल्ला झाला. तर त्यानंतर काहीच वेळात कृष्णा देहेरकर हे मुलाला सोडून घरी निघाले होते. त्यांच्यावरही प्राणघातक हल्ला झाला, मात्र ते थोडक्यात बचावले. त्यांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या सगळ्यात एक गोष्ट लक्षात घेतली तर पहाटे चार ते साडेपाच दरम्यान विमानतळ रोडला विविध ठिकाणी या घटना घडल्या. रोड एकच, ठिकाण फक्त वेगवेगळे. मोटरसायकलवर असलेल्या दोघांनी चोरीच्या उद्देशानं या तिघांना अडवून त्यांच्याकडे रक्कम हिसकावून घेतली. इतक्यावरच न थांबता विकृत मनोवृत्तीतून आरोपींनी या तिघांवर चाकूने असंख्य वार केले. या दोघांचा जागेवरच मृत्यू झाला. तर कृष्णा देहेरकर यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेचा संपूर्ण थरार सी सी टी व्हीमध्ये कैद झाला आहे. मात्र या सगळ्यात साई संस्थांच्याच दोघा कर्मचाऱ्यांची एकाच वेळी वेगवेगळ्या ठिकाणी हत्या होणं हा योगायोग आहे की यामागं काही कारण आहे हे अद्याप अस्पष्ट आहे. अर्थात यामुळं या प्रकरणाला एक वेगळं वळण प्राप्त होतं. त्यात पोलीस कर्मचाऱ्यांनी हा एक अपघात असल्याचं सांगून घटना गांभीर्यानं न घेतल्यानं मृतांचे नातेवाईक व नागरिकांनी संताप व्यक्त केला. घोडे यांच्या नातेवाईकांनी आरोपींना जोवर अटक होत नाही तोवर मृतदेह ताब्यात न घेण्याची भूमिका घेतली. म्हणूनच आता या घटनेमुळं शिर्डीत तणावपूर्ण शांतता आहे. इतिहास बघितला तर शिर्डीमध्ये काही अशा घटना पहिल्यांदाच घडलेली नाही.
जून दोन हजार एकवीसमध्येही अशाच प्रकारची घटना घडली होती. साईबाबा संस्थानचे कर्मचारी राजेंद्र धीवर यांच्यावर देखील अज्ञात हल्लेखोरांनी धारदार शस्त्रांनी हल्ला केला होता. त्यावेळी धीवर यांच्यावर साईबाबा रुग्णालयात उपचार चालू असताना त्यांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर तब्बल पाच वर्षांनी या हत्येची पुनरावृत्ती झाली. मात्र यावेळी दोन कर्मचारी मृत्युमुखी पडले. त्यामुळं एकाच दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी हल्ले होतात आणि पोलिसांना याची कल्पनाही नसते. त्यामुळं शिर्डीमध्ये पोलीस यंत्रणेवरचं प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. आता ही हत्या कशी झाली, या हत्येमागचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र यामागच्या वेगवेगळ्या कारणांबद्दलही आता चर्चा होऊ लागल्या आहेत. प्राथमिक अंदाजानुसार हे ठरवून केलेले मर्डर वाटत नाहीत अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. आता ठरवून नाही तर कदाचित हे नशेमध्ये होत असलेले रँडम मर्डर असू शकतात. किंबहुना व्हाईटनरची नशा करतात तीही मुलं असावीत. वेगवेगळ्या लोकेशनला जे एकटे सापडतील त्यांच्यावर हल्ला करून त्यांच्याकडून पैसे काढण्याचं हे कृत्य आहे. त्यातूनच हे हत्याकांड घडून आल्याचं बोललं जात आहे. मात्र हा फक्त एक अंदाज आहे. या प्रकरणात अजूनही कुठलीच ठोस माहिती समोर आलेली नाही. मात्र मृतांच्या नातेवाईकांनी आक्रोश करून पोलीस प्रशासनाला वेठीस धरला आहे. शिवाय या हत्येच्या निमित्तानं खासदार सुजय विखे पाटील यांनी शिर्डीला धाव घेत पुन्हा एकदा मोफत अन्नछत्र मोफत Shirdi या मुद्द्यावरून ही योजना राबवणाऱ्यांचे कान टोचले. किंबहुना मोफत अन्नछत्र मोफत Shirdi करून ठेवली आहे, त्यामुळे गुन्हेगारी वाढली आहे. पुन्हा एकदा हा मुद्दा ऐरणीवर आला आहे. आम्ही जे बोललो होतो ते कोणत्या उद्देशाने बोललो होतो ते आता महाराष्ट्राला कळेल, असं माजी खासदार सुजय विखे म्हणाले. त्यामुळं या हत्याकांडाच्या निमित्तानं पुन्हा एकदा अन्नछत्रवाद समोर आला आहे. एकूणच काहीही असलं तरी साईबाबांच्या शिर्डीत झालेल्या या रक्तरंजित युद्धानं सर्वांच्याच कानपिचक्या उडाल्या आहेत. या एकूण प्रकरणावर कुणाचा हात आहे की हा चोरीच्या हेतूतून घडलेला प्रकार आहे हे तर आरोपी सापडल्यानंतर स्पष्ट होईलच. आपण याबाबतचे अपडेट वेळोवेळी घेत राहणारच आहोत. तत्पूर्वी या हत्याकांडानिमित्ताने ऐरणीवर आलेल्या मोफत अन्नछत्राच्या मुद्द्यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.